श्री स्वामी समर्थ. आज आपला विषय आहे वास्तुशास्त्र टिप्स. घराच्या चार भिंतीमध्ये राहताना अनेकदा कलह आणि त्रासाला सामोरं जावं लागतं. चुकीच्या दिशेमध्ये काही गोष्टी असल्यामुळे त्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं. त्यामुळे घरामध्ये वस्तू ठेवताना आणि खास करून रात्री झोपताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रामध्ये याबाबत नियम सांगितले. रात्री झोपताना आपले पाय कोणत्या दिशेला असावेत याबाबत सांगितलेलं आहे. तर वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्या दिशेला पाय करू नये आणि कोणत्या दिशेला पाय करायचे आहेत ते आपण आता जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्राचं महत्त्व अधोरेखित केलं गेलं आहे. घर बांधण्यापासून कोणत्या वस्तू कुठे ठेवाव्यात याबाबत सांगितलं गेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार घर असेल तर जीवनामध्ये अडचणी येत नाहीत असं सांगितलं जातं. रात्री झोपही नीट लागते. पण अनेकदा घर वास्तुशास्त्रानुसार असून सुद्धा चुकीच्या दिशेला पाय आणि डोकं करून झोपलं तर त्रास सहन करावा लागतो. म्हणून अनेकदा रात्री नीट झोप सुद्धा लागत नाही. विनाकारण काही ना काही विचार येत असतात मनामध्ये. अशा स्थितीमध्ये रात्री निवांत झोप लागणं खूप कठीण असतं. म्हणून वास्तुशास्त्रानुसार काही नियमांचं पालन केल्या तर ह्या अडचणी काही प्रमाणामध्ये कमी होतात. म्हणजे रात्री झोपताना कायम पाय उत्तरेकडे आणि डोकं दक्षिणेकडे असावं. जर तुम्ही उलट झोपलात तर त्याचे वाईट अनुभव म्हणजेच दक्षिणेकडे पाय आणि उत्तरेकडे डोकं करून झोपलात तर त्याचा तुम्हाला त्रास होतो. वास्तुशास्त्रानुसार झोपताना पूर्व किंवा दक्षिण दिशेला पाय करून झोपायचं नाहीये. असं झोपल्याने आरोग्यविषयक तक्रारींचा सामना करावा लागू शकतो. म्हणून वास्तुशास्त्रानुसार दक्षिण किंवा पूर्व दिशेला डोकं करून झोपणं कधी पण चांगलं असतं. म्हणजेच आपले पाय हे उत्तर किंवा पश्चिम दिशेला असावेत. अशा पद्धतीने आपण झोपलो तर आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम लाभतं आणि कोणत्याही गोष्टीचं झोपताना विनाकारण टेन्शन येत नाही. दक्षिण आणि पूर्व दिशेला डोकं करून झोपल्यावर व्यक्तींचं आयुष्य वाढतात असं म्हटलं जातं. शारीरिक आणि मानसिक तणावापासून पण दिलासा मिळतो. दुसरीकडे दक्षिण आणि पूर्व दिशेला पाय करून झोपणं हे अशुभ असतं. त्यामुळे डोक्याला योग्य पद्धतीने रक्तपुरवठा होत नाही असं म्हटलं जातं आणि हे सायंटिफिकली प्रूव्ह आहे.
दक्षिण ही यमाची दिशा आहे. मृत व्यक्तीला दक्षिणेकडे पाय करून ठेवतात. स्मशानामध्येही असंच ठेवलं जातं. म्हणूनच घरामध्ये अशा पद्धतीने झोपणं योग्य नाहीये, म्हणजे असं वास्तुतज्ञांचं म्हणणं आहे आणि हे पूर्णपणे सत्य आहे. या उलट दक्षिण दिशेला डोकं करून झोपल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. त्या दिशेला पाय करून झोपल्यावर आरोग्यावर परिणाम होतात. तसंच धनहानी, मृत्यू आणि आजारांचं भय हे सगळं राहतं. म्हणूनच आपण नेहमी दक्षिणेला डोकं करूनच झोपायचं आहे. अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार काही नियम असतात, ते आपण जर पाळले तर त्याचं इच्छित फळ असं आपल्याला नक्कीच मिळतं. माहिती आवडली असेल तर नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू.